अकोले तालुक्यातील विरगाव फाटा येथे आज महिलांनी बेकायदा दारू विक्रीच्या विरोधात चांगल्याच आक्रमक झाल्या होत्या. रास्ता रोको करत रस्त्यावरच दारूच्या बाटल्या फोडत महिलांनी निषेध व्यक्त केला. यावेळी तांबोळ आणि विरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामस्थ सहभागी झाले होते. यावेळी संतप्त झालेल्या महिलांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
आमचं एकच म्हणणं आहे, फक्त यांनी दारूबंदी करावा. इथलं दारूपेक्षा तुम्ही दुसरा व्यवसाय करा, पण ही दारू नकोय. आज आमचे एवढे एवढे पोरं दारू पेत्या आणि बायकांनी काम करायचे आणि नवऱ्यांचे हानमार खायचे, नवऱ्यानी घरी यायचं मारायचं आणि यांनी इथं येऊन कमवायचं, ते सगळं इथं घालायचं. कवर ती काढायची, हा कवर बायातच ती काढणार. आज किती बायांचे परपंच उद्ध्वस्त होऊन राहिले या दारू पायी.
किती दुकान आहे इथे?
इथं मग दोन दुकान आहे, ते काय तिकडे एक आहे इकडे एक आहे. किती किती वेळा पार हे केलं, याला म्हणलं दारू बंद कर, पण हा काय ऐकत नाही.
दारू नुसते दारूचे दुकान दोन तीन टाइम झाले पर.
दारूमुळे काय
हा, दारूचा विषय अजिबात इथं चालला ना पाहिजे.
काय नुकसान होतं?
मग दारू पाय एवढी नुकसान होती म्हणजे आमचे दाणे नाही राहते घरात, काहीच नाही राहत, पिढ्यान पिढ्या त्याच्यामध्ये चालले.
बायांनी दाणे दुने कमवायचे, नवऱ्यानी दा- दारू पायी दाणे इकडं आणून
ते सगळे सगळं ओपायचं. पैसे सुद्धा राहते नाही आमच्या पशी, सगळे हाणून मारून
संध्याकाळी आलं का नवऱ्याचे मार खायचे. काय या दारू पासून फायदा आहे आमचा?
इथली दारू बंद झाली पाहिजे, दारू गुटखा इथं चालला नाही पाहिजे, एवढीच आमची मागणी. किती संसार उद्ध्वस्त झाले, काय बाया घर सोडून गेले, कवर सहन करायचं? हा, गण पोलीस स्टेशनला गेलो, आमदारापर्यंत गेलो, काय केलं त्याने आमच्यासाठी? हा?
आमदारांनी काय केलं नाही, पोलिसांनी काय केलं नाही, त्याच्यामुळे आमच्या मनाने
हा. काय केलं?
यांनी हप्ते भरायचे, यांनी याचे हप्ते घ्यायचे.
महिनाभर पोलीस देणार होता आमदार आम्हाला, इथं कुठं आहे पोलीस?
यावेळी तांबोळगावच्या सरपंच जयश्री माने, राजेंद्र कुमकर आणि अण्णासाहेब थोरात यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज मी तांबोळगावची सरपंच बोलते. आज विरगाव फाट्यावर आमच्या महिला भगिनींनी रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. इथं वेळोवेळी सरकारला, प्रशासनाला आम्ही प्रत्येक कागदपत्र पुरवूनही जर आज असं होत असेल, इथं प्रत्येक दुकानं फाट्यावर चालू आहेत, परत शिवाय इथे अन अनधिकृत अधिकृत सर्व चालू आहे आणि वेळोवेळी आम्ही प्रशासनाशी पत्रव्यवहार करूनही पोलीस स्टेशनला, नंतर तहसीलदार, त्याच्यानंतर एक्साईजवाले, त्यांचे स सगळ्यांशी प पत्रव्यवहार करूनही इथं जर असं होत असेल तर मग मी ह्या गोष्टीचा निषेध करते. कारण आज आमच्या महिला भगिनींनी ते रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आमच्या महिला भगिनींचा व्यथा अत्यंत वाईट आहेत. आज आज त्यांचा इतका उद्रेक झाला की आज त्यांनी फार कुठलीही कल्पना न देता आज त्यांनी रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. तर माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे की आम्ही ग्रामपंचायतीचे ठराव वेळोवेळी देऊनही आणि पत्रव्यवहार करूनही जर हे असं होत असेल तर आमच्या ग्रामसभेच्या ठरावाला काय महत्त्व आहे हे तर आता प्रशासनानेच उत्तर दिलं पाहिजे. तर मग मला असं वाटतं की याची प्रशासनाने दखल घ्यावी आणि अकोले पोलीस स्टेशन, तहसीलदार, तर एक्साईजवाले, त्याच्यानंतर प्रांत अधिकारी यांनी याची पूर्ण दखल घेतली पाहिजे. जर याचं पुढे काही झालं तर त्याला आम्ही पूर्ण जबाबदार राहणार नाही, ग्रामपंचायत, तांबोळ ग्रामपंचायत. तर मला एवढंच सांगणं आहे की प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि काहीतरी कार्यवाही करावी, चांगली कार्यवाही करावी, मोठी कारवाई करावी.
आता प्रशासन इथं आलं होतं, पोलीस प्रशासन, प्रशासन तुम्हाला का कोणतं आश्वासन दिलं?
त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही चार दिवसामध्ये करतो बंदोबस्त, नाही तर आम्ही त्यांना इशारा दिला की आम्ही पाचव्या दिवशी मोठं तीव्र आंदोलन करणार आहे म्हणून.
आज आमच्या सर्व महिला भगिनींनी या फाट्यावरती रस्ता रोकोचा निर्णय घेतला, परंतु अनेक वेळा या आमच्या ग्रामपंचायतनं पी आय पोलीस स्टेशनचे पी आय साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, आमदार साहेब असतील यांना निवेदन दिलं. त्यानंतर काही प्रमाणामध्ये पोलीस स्टेशननं कारवाई केली, परंतु असं अनेक वेळा असं झालं का कारवाई केल्यानंतर पुन्हा ती दारू तशीच त्या प्रमाणामध्ये चालू होती. ताई एकच मिनटं जरा थांबा ना, दोन मिनटं. पुन्हा ती दारू चालू होते. आता ह्या महिला भगिनी आमच्या जवळपास राहतात, दररोज सकाळी कामावरती जायचं, संध्याकाळी ती कामावरून आल्यानंतर आपला प्रपंचाचा गाडा हाकत असताना आपल्या मुलांचं शिक्षणाची जबाबदारी, आपल्या प्रपंचाची जबाबदारी ह्या महिलांवर आहे. तीनशे रुपये रोजाना जाणारी महिला यांचा एकही पुरुष ह्या दारू इथं जवळ उपलब्ध असल्यामुळे काम करत नाही. ते काम करतात परंतु फक्त आपल्याला स्वतःची एन्जॉय करण्यासाठी तेवढंच करतात. ह्या तीनशे रुपयामध्ये मुलांचं शिक्षण असेल, प्रपंच असेल, आरोग्य असेल, सगळ्या गोष्टी यांना बघाव्या लागतात. मी पोलीस प्रशासन, आमदार, या तालुक्याचे आमदार आणि तहसीलदार महोदयांना ह्या मीडियाद्वारे आवाहन करतो का जर ह्या हे शासन जर महिलांना जर सक्षमीकरणाचं जर आवाहन करतं, लाडक्या बहिणीच्या योजनेचं आवाहन करतं, मग जर असं जर एका बाजूला असेल आणि दुसऱ्या बाजूला जर यांचा जर जगण्याचा हक्क जर कोणी जर हिरावून घेत असेल तर ह्यासारखं या महाराष्ट्रासारखं दुर्दैव नाही. आपण प्रत्येक वेळेला माता भगिनींचं नाव घेतो, परंतु नाव घेत असताना त्यांनाही जगण्याचा अधिकार या शासनाने किंवा या संविधानाने दिलेला आहे. मी पुन्हा एकदा या महिला भगिनींच्या आणि आम्ही ग्रामस्थांच्या वतीने पुन्हा एकदा विनंती करतो जर पुन्हा जर यांनी पाच सहा दिवसामध्ये जर योग्य ती कारवाई केली नाही, ह्या फाट्याच्या आसपासची सर्व दारू जर बंद नाही केली तर ह्या महिला भगिनी आणि तांबोळ गावातले ग्रामस्थ महिला पुन्हा इथं रस्ता रोकशोक केल्याशिवाय राहणार नाही आणि जो काही परिणाम होईल याची सर्वस्वी जबाबदारी सर्व प्रशासनाची असेल, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक्सप्रेस या वृत्त या न्यूज चॅनलच्या मार्फत मी प्रशास या तांबोळीच्या ज्या महिलांनी आंदोलन केलं आहे त्याला खरोखर आम्ही विरगावचे ग्रामस्थ म्हणून पाठिंबाच आहे. काही विरगाव फाट्यावर जे दारू विक्री होते ते काही विरगावच्या हद्दीत होते, काही तांबोळीच्या हद्दीत होते आणि याचा सगळ्यांचा त्रास परिसरातील सगळ्याही पुरुष सगळ्याही महिलांना होतो. त्याच्यामुळे तांबोळीच्याच महिलांना त्रास होतो असं काही नाही, सगळ्या जातीच्या धर्माच्या लोकांना त्रास होतो. हे लोक तर इतके सकाळपासून दारू पिलेले असतात, तसेच कामाला घेऊन जातात, कामाला जायच्या वेळी यांना दारू लागते. या महिलांचं आयुष्य आणि प्रपंच उद्ध्वस्त झालेला आहे. वारंवार या महिलांनी खूप आंदोलन केलं, त्याला मी साक्षीदार आहे. इथं स्थानिक रहिवासी असल्यामुळे मी याला साक्षीदार आहे. या महिलांनी दारूचं दुकानं फोडले, बऱ्याच बऱ्याच वेळाला केलं, पण हे एकदा दोन दिवस झाले की ह्या लोकांना परत लागतं आणि जे ह्या लोकांना हे म्हणजे पोलीस प्रशासनाला, एक्साईजवाल्यांना किंवा जे जे संबंधित डिपार्टमेंट असतील या सगळ्यांना माहिती आहे दारू कुठे चालते. त्यांच्या गाड्या येतात, गपचीप येतात, हप्ते घेतात, निघून जातात. त्यांच्या तिकडून गाडी निघाली की त्यांना माहिती असतं की काय गाडी येऊ राहिली, कशी येऊ राहिली. याच्यामुळं स्थानिक लोकांना खूप प्रॉब्लेम झाला आहे, सामाजिक असंतोष निर्माण झाला आहे. विरगाव फाट्यावर हे वेगळंच गुन्हेगारीचा अड्डा तयार झालेला आहे. इथं मुलींना येणं, महिलांनी रात्रीची वेळ येणं या दारुड्यांमुळं अशक्य गोष्ट झालेली आहे. इतके मुले झिंगलेले असतात, म्हातारे झिंगलेले असतात, त्यांना ना धडकापल्याची असते ना कशाची हे असते. इतका त्रास चालू आहे, त्याला काही लिमिटच नाही. मग दारू विकतात, गुटखे विकतात, बेकायदेशीर मटणाची दुकानं पण चालू आहे. त्यांना कोणाची हेच नाही आहे की त्यांना कायदा आहे, ज्यांना का बेकायदेशीर आहे ते त्यांना कायदेशीर वाटते. ह्या सह्याद्री एक्सप्रेस च्या न्यूज चॅनलच्या वतीनं मी प्रशासनाला विनंती करेल की तुम्ही या महिलांच्या आंदोलनाची दखल घ्या. पाच दिवसांना नुसता तांबोळीच्याच नाही तर परिसरातल्या सगळ्याही महिला येऊन इथं रास्ता रोको करतील आणि वेगळ्या पद्धतीचं आंदोलन तयार होईल, जे महाराष्ट्राला कदाचित दिशा देऊ शकेल. एवढंच मी या याच्यामार्फत प्रशासनाला सांगतो. माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी Akole police station P S I Hazare आणि पोलीस कर्मचारी यांनी महिलांची समजूत काढत येत्या चार दिवसात कडक कारवाई करण्याचं आश्वासन दिल्यानंतर महिला वर्गाने शांततेची भूमिका घेतली. पुष्पाताई लहामटे यांनी महिलांची दूरध्वनीद्वारे चर्चा करत व्यथा जाणून घेतल्या. मात्र विरगाव फाटा हा अवैध व्यवसायाचा हॉटस्पॉट बनल्याचं चित्र दिसून येते. तांबोळ हद्दीतील व्यावसायिकांनी अवैध व्यवसाय बंद केल्यानंतर विरगाव फाटा नजीक असणाऱ्या व्यक्तीकडे मध्यपूर्वेतील वळत असतात. त्यामुळे विरगाव तांबोळ गावातील व्यावसायिक एकत्र येऊन भविष्यात कारवाई करणार आहेत. news sahyadri express संपादक भाऊसाहेब साळवेसह उपसंपादक किशोर मोहिते, अकोले.